स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
शिवसेना कर्जत उपशहर प्रमुख दिनेश कडू हे आपल्या सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे धोरण जपत शिवसेना तसंच दहिवली विचार मंचाच्या माध्यमातून सातत्यानं लोकांचे प्रश्न मांडत तसंच त्यांच्या समस्यांचं निवारण करण्याचं काम ते नेहमीच करत असतात. आजवर त्यांनी अनेक उपक्रम राबवून आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. अशाच प्रकारचा स्तुत्य उपक्रम त्यांनी नुकताच राबवलाय. दिनेश कडू यांच्या वतीनं कर्जत नगर परिषदेतील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना पावसाळ्यासाठी रेनकोटचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. कर्मचारी वर्गातून देखील त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी कर्जत नगर परिषद सफाई कामगार प्रकाश जाधव, अविनाश पिंपळे, महेंद्र गायकवाड, दीपक भालेराव, निलेश गायकवाड तसंच दहिवली गाव परिसर मंचाचे सदस्य उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.